यार तुबाग है या विभाग आणि विभागाने असा निर्णय केला आहे तलाठी आणि सर्वच तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत तहसीलदार पासून तर डीवाय एस एल आर पर्यंत मोजणी अधिकाऱ्यापासून तर नोंदणी अधिकाऱ्यापर्यंत आमच्या विभागाचे सर्व अधिकारी फेस यावर येतील म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची नोकरी आहे एखाद्या तलाट्याची नोकरी ज्या गावात आहे त्या गावात जाऊनच त्याला वर आपली प्रेझेंटी लावावी लागेल आपला त्या ठिकाणी वर जाऊनच त्या ठिकाणी तो प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्यांचा पगार निघेल अन्यथा ऑगस्टला पगार निघणार नाही फेसॲफ हे कंपल्सरी आहे फेस वर जर आपण जसं फिंगर आपले या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जे प्रयोग केलेले यापूर्वी त्या प्रयोगापेक्षा ॲपच्या माध्यमातून आता महसुली कर्मचारी आपली त्या ठिकाणी ॲप करूनच त्या ठिकाणी त्यांची प्रेझेंटी लागणार आहे त्यांची नोकरीवर तो आहे असं सिद्ध होणार ज्या दिवशी ॲपवर त्यांनी नोंदणी केली नाही किंवा फेस ॲपवर आपलं प्रेझेंटी लावली नाही त्या दिवशी तो अबसेंट असं समजण्यात येईल

आपल्या सर्वांना त्या दिवशीची आठवण देऊन जातात आणि अशा बॉम्ब ब्लास्टच्या आरोपींना जे काही उच्च न्यायालयाने निकाल दिला आहे त्यावर सुप्रीम कोर्टामध्ये जी काही मांडणी झाली आहे त्यावर स्टे मिळाला आहे आणि मला वाटतं की पुढच्या काळात जे काही उच्च न्याया जे काही ज्या मुद्द्यावर उच्च न्यायालयाने त्यांना सोडलेलं आहे पुन्हा एकदा आमचं सरकार ती बाजू सक्षमपणे मांडेल जे काही पुरावे आहेत ते मांडेल निश्चितपणे बॉम्ब्लास्टमधील आरोपी हे जे या ठिकाणी त्या काळामध्ये अरेस्ट झाले होते तर माननीय सुप्रीम कोर्ट या सर्व पुराव्याचा आणि या ठिकाणी सरकारतर्फे जे काही सबमिशन जाणार आहे त्याचा विचार करेल आज तर स्टे मिळाला आहे त्याबद्दल आम्हाला बऱ्यापैकी दिलासा मिळाला मला वाटतं गुलाबराव पाटील जे मंत्री आहेत त्यांनी ऑलरेडी या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे की असा कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरच्या नावाने कुठलंही बिलं नव्हते किंवा जलजीवन मिशनचे काम त्यांच्या नावाने नाही ज्यांनी आत्महत्या केली के परंतु एक गोष्ट खरी है कि ले ले है। आहे की जलजीवन मिशनचे कामं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर थांबलेले आहे जलजीवन मिशनचं अभियान आम्हाला पूर्ण करायचं आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत गुलाबराव पाटील साहेबांनी एक प्लान तयार केला आहे की जलजीवन मिशनची अपूर्ण कामं पूर्ण करून त्याकरता लागणारा जो काही कन्व्हर्जन स्कीम आहे ती कन्व्हर्जन स्कीम ही महाराष्ट्र सरकार करणार आहे जेणेकरून जलजीवनच्या योजना पूर्ण होतील अशी पुढच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी सरकार पुढे आता प्रहार संघटने बच्चू कडू साहेबासोबत आमच्या चार बैठका झाल्या मी मंत्रालयात सर्व अधिकाऱ्याच्या बैठकी लावल्या त्यांचं बऱ्यापैकी तेव्हा समाधान झालं त्यांचं म्हणणं आहे की जे काही परिपत्र काढायचे ते परिपत्र विभागाने काढले नाही आज सकाळी त्यांचा मला एसएमएस होता काल काही आमच्या नागपूर एस पीने त्यांच्या कार्यकर्त्यांना धरपकड केली वगैरे त्यांनी मी त्यांना एस एम एस केला की जे काही परिपत्रक आहेत जे काही शासन निर्णय आहेत ते काही कॅबिनेटमध्ये जाऊन जाऊन काढावे लागतात काही बिना पैशाचे असतात काही त्याला फंड्स लागतात फायनान्समध्ये जावं लागतं त्यामुळं त्या बैठकीतनं काही गोष्टी ज्या महत्वाच्या आहेत त्या सुटल्याही आहे जसं दिव्यांगांना त्यांनी म्हटलं होतं की त्यांचे रकमा वाढवा त्यांचं अनुदान वाढवा दिव्यांगाचं दीड हजार पासून अडीच हजार करण्याचा निर्णय माननीय देवेंद्रजींनी अजितदादा आणि एकनाथजींनी घेतला आणि आपण अधिवेशनात बघितलं असाल तो जाहीर झाला त्यांची महत्वाची मागणी जाहीर झाली आणि महत्वाची मागणी शासनाने मान्य केली दुसरी त्यांची महत्वाची मागणी होती बच्चू कडूनची की कर्जम कर्जमाफी कर्जमाफीवर कमिटी तयार करा आणि कर्जमाफी देताना अशा लोकांना देऊ नका जे धन जाणगे आहे ज्याला गरज नाही आहे त्याकरता त्याचं काय एसओपी असेल कुठल्या लोकांना कर्जमाफ केलं पाहिजे कुठल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी केली पाहिजे एखादा शेतकरी फार्म हाऊस बांधतो शेतामध्ये तोही कर्ज काढतो त्याला माफी करायची का तर हा विषय एकदा समितीसमोर यावा आणि बच्चू कडूंडा मी सांगितलं तीनदा चारदा मध्ये बोलणं झालं की तुम्हाला या समितीमध्ये बोलवणार आहे तुमची बाजू ऐकून घेणार आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही जो शब्द दिला आहे संकल्पनामा दिला आहे या राज्यातल्या शेतकऱ्यांचं पात्र शेतकऱ्यांचं कर्जमाफी सरकार करणार आहे ते करणार आहे त्यामुळं मला असं वाटतं आता हा जो स्टंट आहे भगतसिंग सुरू करू तर मग हे करू ते करू सरकारने संपूर्ण ऐकून घेतलं सरकारनी त्यांना बऱ्यापैकी त्यांच्या आंदोलनाला आम्ही रिस्पॉन्ड केलं मी स्वतः लेखी दिलं त्यांना की दिव्यांगाचे पैसे वाढणार ते वाढले त्याला लेखी दिलं की कमिटी मोडणार तर कमिटी केली त्यांच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करायचा सरकार प्रयत्न करत आहे पण त्यांनी ठरवलं त्या आंदोलन करायचं तर मग त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलंय त्या ठिकाणी आंदोलन करायला त्यांची मुभा आहे सरकार त्यांचं म्हणणं ऐकत आहे तरी ते आंदोलन करतायत तर मला वाटतं बघू पुढच्या काळात काय निर्णय घ्यायचा आंदोलन केलं जाते सरकारसोबत चर्चा सरकारशी चर्चा रोज सुरू आहे माझ्यासोबत ते बोलतात आहे पण तरी आंदोलन का करतात मला माहिती नाही मी त्यांना विनंती करतो आपल्या माध्यमातन की दोनही महत्वाचे विषय आहेत एक दिव्यांगाचं अनुदान वाढवणे शेतकऱ्याच्या कर्जमाफाची कमिटी बनवणे आणि छोटे छोटे विषय जे आहेत त्या मंत्र्याचे परिपत्रक काढणे किंवा काही फायनान्शियल इश्यू आहे त्यासाठी कॅबिनेट समोर जाणे किंवा फायनान्स मध्ये जाणे हे आम्ही करतो आहे त्यांना आजही विनंती आहे माझी कुठलेही आंदोलन करू नका पाण्या पावसाच्या दिवसात सरकार तुमचं म्हणणं ऐकायला तयार आहे ऐकताय आणि बऱ्यापैकी निर्णय करताय संधी मिळाली नाही सत्ताधारीच कुठेतरी सरकारला अडचणीत आणायचं काम करतायत असं वाटतंय का कारण मित्रपक्षांचे जे कारणाने गरज येत आहेत मग असतील संजय शिरसाट असतील गायकवाड असतील संजय राठोड असतील भाजपचं हे सगळं नेचर नाहीये काय मित्र मित्रपक्षांमुळे आणि काही या सर्व कारवाईला काही है हालचाली होत आहेत कुठेतरी मुख्यमंत्र्यांचा आहे त्यांच्या प्रतिमेला कुठेतरी याचा सगळा डेंट जातोय सरकार म्हणून मंत्रिमंडळात मंत्री म्हणून कुणाला मंत्री बनवावं कुणाला नाही बनवावं हा अधिकार त्यांच्या यांच्या पक्षाचा आहे अजितदादाचा अधिकार अजितदादाच्या लोकांचा पक्षाबद्दल आहे एकनाथ शिंदेजींना अधिकार आहे शेवटी त्यांच्यावर कारवाई करायची असेल की, की त्यांना ठेवायचं असेल हा था भाजपाचा रुलत नाही आहे आता सरकार मान्य देवेंद्रजी गतिमान सरकार पारदर्शी सरकार आणि लोकाभिमुख सरकारची भूमिका व्यक्त करत आहेत विधिमंडळात आम्ही पारदर्शीपणे गतिमान काम केलं आता काही प्रकरणामुळं थोडं आता त्या ठिकाणी जनतेला काही विषयाची आमच्याकडनं अपेक्षा आहे की बाबा यांनी हे केलं त्यांनी ते केलं त्यांनी ते केलं मला असं वाटतं ज्यांच्या पक्षामध्ये जे जे काही समोर आला आहे त्या पक्षातल्या नेतृत्वाने त्याचा विचार विचार करायचा आहे भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सरकारमध्ये मोठे भाऊ आहे आमची विनंती राहणार रा आहे सर्व पक्षांना आमच्यासोबतच्या महायुतीच्या की आपण आपले जे संस्कार आहे आपली जी संस्कृती आहे महाराष्ट्राला एकविसाव्या शतकातला सर्वोत्तम राज्य कराचा जो विचार आपण केला आहे देवेंद्रजींनी दोन हजार एकोणतीसचा विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे चौथीचा संकल्प केला आहे या संकल्पाला साजसं काम आम्ही सर्व करण्याचा प्रयत्न करतो आहे पण त्यामध्ये एखादी घटना जी असं त्या ठिकाणी काही सरकारचे